मराठी अभिमानाचा राजेशाही थाट, उगवली चैत्राची सोनेरी पहाट. रंगगंधाच्या उत्सवात करूयात सारेजण नववर्षाची सुरुवात. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. संगीत शारदामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गुढीपाडवा हा मराठी माणसाचा अत्यंत पवित्र सण आहे. हा दिवस चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो आणि याला हिंदू नववर्षाची सुरुवात मानली जाते. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी केलेली कामे शुभ समजली जातात. या दिवशी म्हणजे गुढीपाडव्या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली होती. वसंत ऋतूचे आगमन होऊन निसर्ग नव्या उमेदीने फुलून येतो. गुढीपाडवा हा मराठी साम्राज्याच्या विजयाचा दिवस म्हणूनही ओळखला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी यशस्वी मोहिमा रचल्या आणि स्वराज्य स्थापनेचा आनंद गुढी उभारून साजरा केला गेला. गुढीपाडवा हा फक्त एक सण नाही, तर आपली संस्कृती, परंपरा आणि श्रद्धेचे प्रतीक आहे. तर चला जाणून घेऊया हा सण कसा साजरा केला जातो. सकाळी लवकर उठून स्नान करून नवीन कपडे परिधान करावेत. घर आणि मंदिराची साफसफाई करावी. दारासमोर सडा घालून रांगोळी काढावी. गुढी उभारताना लाकडी काठीला साडी, ब्लाऊज पीस सोबत कडुनिंबाच्या पानाचा हार, साखरगाठी, आंब्याची पाने आणि फुलांनी ही काठी सजवावी. वरती तांब्याचा कलश काठीवर पालथा ठेवावा. त्यावर स्वस्तिक काढावे. विधिवत पूजा करून नारळ ओवाळावा. भगवान विष्णू आणि ब्रह्मदेवाची प्रार्थना करून गुढीला ओवाळावे. गोडधोड पदार्थ बनवावे. पुरणपोळी, श्रीखंड आणि कडुनिंबाची चटणी गुढीपाडव्याच्या विशेष खाद्यसंस्कृतीत आहे. यात कडुनिंबाची पाने, हरभरा डाळ आणि गुळ वापरतात. गरजू लोकांना मदत करणे आणि पाणी वाटप करणे ही आपल्या संस्कृतीतील पवित्र प्रथा आहे. आपल्या नातेवाईकांना शुभेच्छा द्या. नवीन संकल्प करा. नवीन कामाला सुरुवात करा. गुढीपाडवा म्हणजे शुभकार्यातील प्रारंभाचा दिवस. या दिवशी अनेक लोक नवीन व्यवसाय सुरू करतात, नवीन गाडी, नवीन घर खरेदी करतात किंवा नव्या संकल्पाने जीवनाची सुरुवात करतात. या दिवशी थोडं तरी सोनं नक्की खरेदी करावे. शास्त्रानुसार गुढी उभारल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि चैतन्य येते. तसेच गुढी म्हणजे विजयाचे प्रतीक. यामुळे आयुष्यात नवीन यश मिळावे यासाठी अनेक लोक गुढी उभारतात. तर गुढीपाडवा साजरा करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या?
घराची नीट स्वच्छता करा आणि दारात रांगोळी काढा. गुढी उभारताना पिवळ्या किंवा भगव्या रंगाची साडी वापरा. हा रंग समृद्धीचे प्रतीक आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर आंब्याच्या पानाचे तोरण लावा. मुख्य दरवाजावर हळदीने स्वस्तिक काढा. जशी आपली गुढी उंच उभी करणार तशीच आपली प्रगतीही गुढीसारखी गगनाला भिडावी अशी मनोकामना मनी ठेवा. घरातील सर्वांनी एकत्र येऊन गुढीपूजन करावे. शक्य असल्यास गरीब आणि गरजू लोकांना मदत करावी. नकारात्मक विचार दूर ठेवून आनंदाने नवीन वर्षाची सुरुवात करावी. नवीन वर्ष चालू करतोय म्हणजे नवीन संधी आपल्याला मिळते, त्याचं सोनं करावं. नवं ध्येय, नवी उमेद आपल्या अंगी बाळगायला हवी. गुढीपाडवा म्हणजे एकत्र येण्याचा, आनंद साजरा करण्याचा आणि नवीन सुरुवात करण्याचा दिवस. हा दिवस तुमच्या आयुष्यात उत्तुंग भरारी यश घेऊन येवो. या नवीन वर्षात तुमची सर्व स्वप्न पूर्ण होवो. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले अनुभव आणि शुभेच्छा कमेंटमध्ये नक्की सांगा. हसत रहा, आनंदी रहा. जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.